आपण पाहतो ना, हे वाडा म्हणजे किल्ला आहे थोडक्यात.
हा. हा.
अहिल्यादेवींचा इथं अहिल्यादेवींचं इथं म्हणजे जे साम्राज्य होतं अहिल्यादेवींचा ह्यो म्हणजे घर होतं समजा, वाडा होता नाही का.
गडी. हा. हा हा
इथं त्यांचं या गावात त्यांचा अंमल होता त्यावेळेस.
हा
आणि आता हे थोडंसं जीर्ण झालेलं आहे, परंतु आता त्यांनी काय केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या पूर्वजांनी होळकरांनी नाही का, इंदोरला आहे तर त्यांचे जे होळकर नाही का घराणे, त्यांनी इथं शाळेसाठी हे वाडा मोफत उपलब्ध करून दिलेला आहे नाही का.
हा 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 हो. हम्म. हा हा हा
इथं आता जे आपले सदाशिव अमरापूरकर जे होते ना सिने अभिनेते, त्यांची संस्था आहे बाबावाडी मांडवगण म्हणून नाही का.
हो हो. हम्म हम्म हम्म.
हा, त्याच्या शाळेसाठी त्यांनी हे मोफत वाडा उपलब्ध करून दिलेला आहे.
म्हणजे ही संस्था स्थानिकच आहे.
हा, स्थानिक संस्था आहे, तेवढी एकच संस्था आहे आणि त्यांना ते मोफत वाडा इथं 12वीपर्यंत आहे.
हा हा. आता इथं शिक्षण कितवीपर्यंत आहे तुमचं? हायस्कूल आणि 12वीपर्यंत आहे. हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथपर्यंत आहे.
12वीपर्यंत, हो, 12वीपर्यंत इथं आहे शाळा नाही का.
तर हे मोठं जे मेन गेट आहे, हा, तर मुख्य दरवाजा होता आणि हे साखळदंड नाही हत्तीसाठी होतं.
हे दरवाजाचे पहिला इथं का हे साखळदंड लावायचे नाही का. हत्ती हत्ती म्हणजे
आणि इथं भैरव एक हत्ती जो आहे तो फेमस आहे किंवा प्रसिद्ध आहे.
तो हा त्यांचा होता ना तिथं त्याची त्याची समाधी याच्या वाड्याच्या पाठीमागच्या बाजूला नदीची आपले जे वटक्ष नदी आहे त्याच्या तीरावरती त्यांचं ते हत्तीची समाधी आहे तिथं नाही का.
हा, तर त्याची समाधी आहे, हा, समाधी आहे. हा, तर हे मुख्य प्रवेशद्वार आणि इथून आपण आत जातो आणि ह्या बाजूला लांबपर्यंत अगदी नदीपासून असं दिसतंय.
त्या हत्तीचे निधन झाल्यानंतर त्यांनी तिथे हे केलेलं आहे.
आणि ही एक जी वेस आहे त्या वेशीचं काय नाव आहे का तिकडच्या?
नदीपासून चालू होते ते त्या बंधाऱ्यापासून न ते पूर्ण हे दक्षिणमुखी मारुतीचे ते बी पुरातन मंदिर.
दक्षिणमुखी मारुती.
हा, दक्षिण मारुती मंदिर ते वेशीपासून नाही का.
हा, तर तिथं वेस आहे आणि हा, तर तिथून आता आपण या मुख्य प्रवेशद्वारातून आत चाललेलो आहे आणि या ठिकाणी हायस्कूल आहे.
इथं पूर्ण म्हणजे नाही का हे होतं वाडा त्यांचा पूर्ण हे नाही का.
हा, तर खरं तर हे गेट वगैरे भव्य दिव्य व्हायला पाहिजे आता. खरं तर पहिलं जे आहे ते थोडंसं दुरुस्त करून म्हणजे हा नाही नाही हे झालं, पण वरती सुद्धा
हा नाही जुनं शाळेने हे केलेलं आहे ते पहिलं. हो, वरती वरती ते नाही नाही, ते दगड पाहा ना तुम्ही, म्हणजे पूर्ण मोकळे दगड येते नाही का सर.
हम्म हा हा
हे का पूर्ण पूर्ण दगड मोकळे आहेत नाही का, एक दगड सुद्धा पडत नाही.
हो, पण ते जे आहे ते जे जे पुरातत्व विभागानं आहे ना, तर हे खरं तर प्रिझर्व करून ह्यात अजून काहीतरी भर घालून हे व्यवस्थित मेंटेन करायला पाहिजे.
किती भूकंप आला तरी पडत नाही ते. भूकंप आला तरी ते हा हा
हे सरकारनं ह्या भूमिका पार पाडायला पाहिजे.
म्हणजे ते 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 दगड मांडताना तुम्ही नाही नाही प्रत्येक दगडात पाहिलं ना, एक दगड केला ना तर त्याच्यावर थोडासा असं 2-3 इंच दगड हा इंटरलॉक केलेलं आहे म्हणजे ते प्रत्येक दगडाला आहे नाही का.
हो, इंटरलॉकिंग सिस्टीम, हा इंटरलॉक आहे. हा हा.
त्याच्यामुळे ते ना त्याचा भार बी कमी होतो आणि पडत बी नाही ते नाही का.
आणि या ठिकाणी जे आहे ते बाबावाडी मांडवगण संस्थेचे सोनुबाई सखाराम महाजन शेतकी प्रशाला मांडवगण आणि जिल्हा अहिल्यानगर.
संस्थेची आहे ते
आणि इथं 5वी ते 12वी आणि प्राथमिक शिक्षणाचे विभाग आहे तो वेगळा असेल.
12वीपर्यंत शिक्षण इथं दिलेलं आहे. हा, मग ते त्या अहिल्यादेवीचे ते होळकर घराणे आहे आणि त्यांनी शाळेसाठी मोफत दिलेली आहे नाही का जागा.
हा हम्म. आणि हे पूर्णपणे सगळ्या बाजूनं जी चौ बाजून दिसते हे तटबंदी आहे, बुरुज सुद्धा असतील.
पूर्ण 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 हे तटबंदी तर हा काय पूर्ण तटबंदी आहे आणि चारही कोपऱ्याला चार बुरुंज आहेत नाही का.
हा, 4 बुरुज आहेत.
चार बुरुंज आहेत चारही कोपऱ्याला.
हम्म
पलीकडच्या बाजूला बी एक दरवाजा आहे आणि त्याच्या नदीच्या पलीकडं ते त्याचे जे हत्ती होता भैरव त्याची समाधी आहे तिथं नाही का.
हम्म बरोबर, ठीक आहे, तर आपण त्या ठिकाणी जाऊन येऊया.
तर आम्ही आलेलो आहे मांडवगण येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्या काळात बांधलेली जी बारव आहे किंवा ज्याला आपण विहीर म्हणतो, तर ती अशी बांधकामानं केलेली बारव आहे, ती आपण त्या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही याविषयी माहिती सांगा.
हो. आता ही जी बारव आहे ना, म्हणजे त्या अहिल्यादेवींच्या काळातली आहे. तिकडे त्या बाजूने खाली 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 उतरायला पायऱ्या यायचं.
हां, समोरच्या बाजूला. हां
याच्या एक एक परत समजा 10-12 फूट गेलं की तिथं बी एक आहे ना टेक्चर आहे असं चालायला नाही का. आणि पुढं जे चौतारा दिसतोय तिथं त्याच्या खाली बी एक मंडप आहे, म्हणजे छोटासा नाही का.
हां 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 हो,
आणि तिथं एक मूर्ती बी आहे देवाची.
हां
आणि ही बरीचशी खोल आहे नाही का.
हां,
इथं बी कायमस्वरूपी पाणी असतं नाही का.
कायमस्वरूपी पाणी असतं. हां हो, म्हणजे सगळ्या बाजूने पायऱ्या आहेत असं त्याचा अर्थ.
हा, सगळ्या बाजूने पायऱ्या आहेत अशा, त्या बाजूने मेन एंट्री आहे, इकडून बी आहे.
हां हां
आणि आता हे पाण्यात झाकून गेलेलं आहे आतमध्ये नाही का ते.
हो, बरोबर आहे की आता पाणी पावसाचं पाणी आणि पातळी वाढल्यामुळं.
हो, ते पाणी वाढलंय ते.
आणि दुसरी गोष्ट, ह्या झाडात या ठिकाणी एक लिंबाचं मोठं झाड आहे. खरं तर हे काढून ही इतर वाढलेली झाडं आहेत किंवा ही काढून परिसर तुमच्या गाववाल्यांनी सगळ्यांनी मिळून श्रमदानातून स्वच्छ करून एक इथं काय बोर्ड वगैरे लावून किंवा अजून काय पर्यायी व्यवस्था करून जतन केलं पाहिजे.
त्यात हा ते स्वच्छ जीवन स्वच्छता केली पाहिजे. जतन केलं पाहिजे.
यासाठी खरं तर तुम्ही पुढाकार घ्यावा आणि पुढाकार घेऊन तुम्ही हे लोकांपर्यंत कसं जास्तीत जास्त जाईल याची काळजी घ्या.
नाही घेऊ ना आपण, घेऊ आता हे पोरांना हे करून नाही का आपण थोडंसं जाईल.
या ठिकाणी पडलेला कचरा आहे म्हणा, स्वच्छता ठेवणं, ह्या बारवेचं पाणी उपसणं आणि ह्याचा वापर केला तर ते अजून स्वच्छ राहील आणि बघण्यासारखं राहील, यासाठी तुम्ही प्रयत्न करावा.
नाही नाही, हो, स्वच्छता. नाही बरोबर आहे. नाही आता गणपती विसर्जन इथंच करत असते सगळे गावकरी नाही का, म्हणजे मंडळ.
हां, तर सगळ्यांनी मिळून श्रमदान केलं तरी ह्या गोष्टी होऊ शकतात सहजासहजी.
हा, स्वच्छता नाही होईल तसं करावं लागेल नाही का.
हां, किंवा सरकारी काही योजना आणून राबवून जरी त्या गोष्टी तुम्ही करून घेतल्या तरी होऊ शकेल.
नाही नाही, गावातल्या तरुणांना आहे ना सहभाग करून आहे ना स्वच्छता वगैरे करून थोडंसं नाही का त्याच्या म्हणजे नाही तर काय कालांतराने पडून जाईल.
हो, म्हणजे एक ऐतिहासिक ठेवा आपल्याला.
आता ते झाड उगलं पण ते जसे दगड पडले त्याच्यामुळे ते झाड आलेलं आहे ना, म्हणजे त्या झाडाने ते दगड पाडून टाकले नाही का, कालांतराने ते पडून जाऊ शकते नाही का.
हो, बरोबर आहे, ते पडणारच आहे. हो, हां, मग हे काढून खरं तर हां पाडणारच आहे ते, त्याचं काम ते करणार आहे. हां, तर असं तुम्ही सगळे जे गावातली एक स्थानिक मंडळी घेऊन
बारो चालेल ना. एक आता गावाचं गतवैभव आहे.
एक लोकसहभागाचा वापर करून या गोष्टीचा विकास करून लोकांपर्यंत गेलं तर हे एक जे प्रेक्षणीय स्थळ आहे किंवा एक ऐतिहासिक ठेवा आहे तो जतन करायचं काम होईल.
ते ना बरोबर आहे. चालेल, करू आपण प्रयत्न त्याच्यासाठी.
तर आम्ही आलोय सध्या जो अहिल्यादेवी होळकरांचा जो भैरव नावाचा हत्ती होता आणि त्याचं हे समाधीस्थळ आहे.
भैरवनाथ त्याची समाधीस्थळ आहे.
तो त्या काळातल्या युद्धात जखमी होऊन मारला गेला आणि त्याचं समाधीस्थळ इथं बांधलेलं आहे. तर त्याविषयी तुम्ही आम्हाला माहिती सांगावी.
आता आपण जे पाहिलं ते अहिल्यादेवींचा वाडा होता आणि त्यांच्या काळातले जे आता आपण ती बारव पाहिली आणि इथं जे आहे ना हे हत्तीचं आहे आता झाडांमुळं झुडपांमुळं ते दिसत नाही.
हो. हो, हां हां, ते पलीकडच्या बाजूला जे आहे ते तिकडून तिकडचं.
हे पूर्ण हा ह्या बाजूने हत्तीचं तोंड आहे, त्या बाजूने नाही का, असं लक्षात येईल.
हां हां, हम्म हम्म,
आता हे काट्यांमुळं झुडपात ते हे झालेलं आहे.
नाही, आपण घ्यायचा प्रयत्न करू.
हो, आता दुर्लक्ष झालंय ग्रामस्थ ह्याच्यातून नाही का.
आणि हे हां हां, तर ही जी आहे ती समाधी आहे हत्तीची, म्हणजे त्याचं जे किती महान कार्य असेल त्यांच्यासाठी त्या काळातलं.
हा. अहिल्यादेवींचं ते म्हणजे वाहनच होतं नाही का, म्हणजे त्याचं जे निधन झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी त्याला समाधी त्याची या ठिकाणी केलेली आहे. आज सकाळीच आम्ही म्हणजे नाही का मंदिरामध्ये दर्शन घेताना गावातले काही प्रतिष्ठित व्यक्ती आलेले होते. तर ते त्यांचे असं बोलण्यातून आलं की आपण ते ही समाधी आणि वाड्यातलं थोडंसं जीर्णोद्धार वगैरे करू आणि अहिल्यादेवीच्या ज्या ह्या जुन्या ही आठवणी
आठवणी आहे, स्मृती आहे त्या, हा.
त्याचा म्हणजे सांभाळण्याचा प्रयत्न करू, त्याचा थोडासा जीर्णोद्धार वगैरे करू नाही का. असं सकाळीच आमचा म्हणजे विषय झाला. योग असा की तुम्ही आलेत आणि सकाळी आमचा तो विषय झाला आणि आज आपल्याला ही परिस्थिती साक्षात म्हणजे पाहायला मिळाली.
हा, नाही, नाही. आता हे कसं आहे माहिती आहे का, हे लोकांपर्यंत गेलं तर ह्या तुमच्या गावातल्या लोकांचाही सहभाग असावा, श्रमदान करावं आणि काही गोष्टी जे काय देणगी देतील त्यांच्याकडून काय होतील आणि सरकारने या गोष्टीत खरं तर लक्ष घातलं पाहिजे.
तुम्ही आले म्हणून आपण इथपर्यंत आलो. नाही, आता म्हणजे ते योग म्हणायचा की तुम्ही येणं आणि तो विषय होणं सकाळी ह्या संदर्भात तुम्ही आता तुमच्या माध्यमातून हे समाजासमोर जाईन, ज्यांना माहिती नाही त्यांना हे लक्षात येईल.
आणि सरकारसमोर पण जाईल. आणि हे अशी जी ऐतिहासिक दुर्मिळ स्थळं आहेत त्यांचं जतन व्हायला पाहिजे.
त्याचं जतन करण्यासाठी आणखीन हात त्याच्यासाठी पुढे येतील नाही का. त्याचं सगळं श्रेय तुम्हाला राहील, तुमचं योगदान राहील
नाही, मला श्रेय मिळण्यापेक्षा ह्या गोष्टी चांगल्या व्हाव्यात, राहाव्यात आणि जगापुढं अजून चांगल्या स्वरूपात जाव्यात.
नाही, पण नाही, तुमच्या येण्याने आणि तुमच्या याच्यामुळं आज
कारण ऐतिहासिक वारसा आपण सगळ्यांनी जपन केलं, म्हणजे जपला पाहिजे, जतन केला पाहिजे.
आम्ही लहानपणी यायचो इथं, लहानपणी यायचो आम्ही इथं.
हा हा
आता आम्ही बी 30-40 वर्ष झाले इथं आलोच नाही. आज तुमच्यामुळं आम्हाला इथं येण्याचा योग आला आणि ही अवस्था इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि नक्कीच आता तुमच्या याच्यामुळं आणि गावात सकाळी ज्या विषय झाला, त्यावेळेस नक्कीच त्याचा आहे ना तुम्हाला जीर्णोद्धार झालेला दिसेल.
आम्ही ज्यावेळेस पुढच्या वेळेस येऊ त्यावेळेस हा बदल व्हावा. निदान कमीत कमी ह्या जागेची स्वच्छता झाली तरी हे ते फार चांगलं होईल.
नाही, नाही, तुम्हाला पूर्ण जीर्णोद्धार झालेला दिसेल तुम्हाला याचा सकाळीच म्हणजे योग येतो.
कारण ह्या भागातली झाडं झुडपं काढून हा जरी परिसर स्वच्छ झाला तरी बघायला येईल.
पूर्ण आता ह्यो पूर्ण वटा आहे एवढा, म्हणजे जवळजवळ 20 बाय 20चा एवढा ही चौतर आहे म्हणजे.
आणि या ठिकाणी अजून एक माझं मत आहे की या ठिकाणी बोर्ड लागले पाहिजेत. हे काय कोणतं स्थळ आहे हे लोकांना समजावं, जाता येता सुद्धा सहज लक्षात यावं.
नाही, आहे ना, बरं का? नाही. आता काय झालं, मागच्या महिन्यात आहे ना एक दुधाची कंपनी आहे, म्हणजे दूध प्रोडक्ट करते नाही का पुण्याच्या तिकडली, ते कंपनीचे माणसं आले होते. आम्ही स्वतः त्यांना समक्ष सगळे सगळे मंदिरात दाखवले, कुठं कोणता बोर्ड लावायचा आम्ही त्यांना लिहून दिलं. त्यांनी आम्हाला ते त्याचं म्हणजे कच्चा फॉर्मॅट पाठवलाय. त्याचे फाट्यापासून नाही का इथपर्यंत गावातले पूर्ण मंदिराचे डायरेक्शन, त्याच्यावर बाण वगैरे आणि कुठं काय नाही का, तर त्याचे ते तयार करून आपल्याला एक 8-15 दिवसात ती कंपनीवाले येऊन बसवणार आहेत नाही का.
इथपर्यंत. म्हणजे गावात येईपर्यंत, हा. चांगली गोष्ट आहे.
त्याच्यामुळं म्हणजे योगदान देणारे भरपूर लोक आहेत, फक्त त्याचा म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे लोकं.
आता ही दिशा जी आहे ती कोणती दिशा इकडे?
उत्तर नाही, दक्षिण दिशा.
हा, म्हणजे ही समोरच्या बाजूची दक्षिण दिशा आहे आणि दक्षिण दिशेकडून येणारी नदी आहे वटाक्षा नदी आणि कटाक्षा नदी ती कोणत्या दिशेने?
दक्षिण दिशा वटाक्षा. आणि पश्चिमेकडून.
पश्चिमेकडून येते.
ते
वटाक्षा नदी ही पश्चिमेकडून येते आणि दक्षिणेकडून येणारी वटाक्षा, इकडून येणारी कटाक्षा आणि दोन नदीचा संगम जो होतोय
ही कटाक्षा. तो मांडव्य ऋषींची समाधीच्या
हो, पण ती कुठली झाली दिशा मग?
ती पूर्व पूर्व दिशेला पूर्व दिशेला संगम त्यांचा नाही का?
पूर्व दिशा झाली. पूर्व दिशेला होतोय. हा.
आणि त्या संगमावरती मांडव ऋषींची
समाधी आहे जे आपण सुरुवात तिथून केली.
आपण सगळ्यात सुरुवात पाहिली ते आहे.
ठीक आहे. तुम्ही आम्हाला भरपूर माहिती दिली.
आणि याच्यात आता आपण आहे ना, याच्यानंतर बी जे मांडव्य ऋषींचे जे आश्रम होता लिंबोडीमध्ये 3 किलोमीटर वरती, ते बी पाहूया नाही का.
तर त्या ठिकाणी आपण जाऊन येणार.
म्हणजे आणि त्याच्यानंतर एक सूर्यनारायण मंदिर होतं पूर्वी दगडी बांधकामात नाही का?
हा हा हा
या समोरच आहे पलीकडच्या बाजूला. तर आपण ते बी पाहू नाही का.
ठीक आहे, ठीक.
पूर्ण सूर्यनारायण म्हणजे दगडी बांधकाम आता ते पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे नाही का.
चांगली गोष्ट आहे ना, त्यांच्याकडे काय विकास झाला तर अजून चांगली गोष्ट आहे.
आणि आता तिथं म्हणजे डायरेक्ट असे वर्षातून आहे ना 2-4 वेळेस आहे ना जे फॉरेनर लोक आहे ना ते मंदिर पाहायला येतात नाही का.
हा, हा,
कारण त्यांना हेरिटेजमध्ये येते आणि त्यांना जे
मग वर्षातून 2-4 वेळा येण्याच्या ऐवजी वर्षभर इथं लोकांची वर्दळ राहील अशी व्यवस्था सगळी झाली पाहिजे इथली.
नाही, म्हणजे फॉरेनर जे लोक आहेत त्यांना जे पुरातत्व खात्याकडून माहिती मिळते की कुठं कुठं असे पुरातन मंदिर आहेत, त्यांचं ते मंदिराच्या याच्यावर ते त्या गावाला व्हिजिट देऊन ते मंदिराची पाहणी करते, फोटो वगैरे काढते नाही का, माहिती घेते, जतन करण्यासाठी म्हणजे नाही का.
पुढे जतन करण्यासाठी
तर आपण ते बी पाहू.